नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. इतिहास घडविणारी माता आणि पिढ्यांना दिशा देणारी प्रेरणा, राजमाता जिजाऊ साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. मित्रांनो, आजचा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणजेच स्वामी विवेकानंद जयंती म्हणूनही साजरा केला जातो. 1893मध्ये स्वामी विवेकानंदजी यांनी शिकागोच्या विश्वधर्म परिषदेत भारताचा गौरव संपूर्ण जगासमोर मांडला आणि त्यांचा प्रेरणादायी विचार, उठा, जागे व्हा आणि ध्येय पूर्ण होईपर्यंत थांबू नका. युवकांनी आत्मविश्वास, शिस्त आणि राष्ट्रसेवा हीच जीवनाची दिशा ठेवावी, हा संदेश देण्यासाठीच राष्ट्रीय युवा दिन म्हणजेच नॅशनल युथ डे साजरा केला जातो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.